माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कामती खुर्द तालुका मोहोळ येथील भगवान संदीपान अंकुशराव यांच्या शेतीच्या बांधावर बारा जून रोजी शेळ्या चारणाऱ्यांना एक मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळला. पोलिसांना खबर दिली असता कामती पोलीस आता ते तरुण नेमका कोण आहेत याचा शोध घेत आहे. काळसर रंगाची पॅन्ट, पांढऱ्या रंगाची निळी लायनिंग असलेला शर्ट, कॉलरवर बायफोर डिस्टो एकोणीसशे एकोणीस असे इंग्रजीतून आहे. ग्रे रंगाचा बनियान त्यांच्या अंगावर होता. मृताच्या कपड्यावरून पोलिसांच्या नातेवाईकाचा शोध घेत असून बारा जूनला त्या ठिकाणी शेळ्या चारायला गेलेल्या व्यक्तीला उग्र वास येत होता. पुढे जाऊन पाहिले असता त्या ठिकाणी एका तरुणाचा मृतदेह कुजलेल्या व्यवस्थेत दिसला. त्याने तातडीने कामती पोलिसांना संपर्क केला. पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि जागेवरच त्याचा पंचनामा केला असता त्याच्या शरीरावर कोणतीही जखम आढळली नाही. पोलिसांनी त्याचा डी एन ए आणि व्हिसेरा राखून ठेवला असून सोलापूरसह अन्य जिल्ह्यातून कोणी तसा तरुण बेपत्ता झाला का याचाही शोध घेत आहेत. कोणाला काही माहिती मिळाल्यास त्यांनी कामती पोलिसांना संपर्क साधावा असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक डी डी उदार यांनी केले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.